राजर्षी शाहू महाराज स्मृती समितीच्या वतीने राधानगरी धरणस्थळावर शाहू जयंती उत्साहात साजरी. राजर्षी शाहू स्मृती केंद्र समिती राधानगरी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचं आयोजन राधानगरी धरणस्थळावरती करण्यात आलं होतं. या जयंती सोहळ्यासाठी यशराज राजे छत्रपती उपस्थित होते. यशराज राजे छत्रपती यांच्या हस्ते राधानगरी धरणातील पाण्याचे कलश पूजन करण्यात आले. शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू स्मृती केंद्र समितीचे अध्यक्ष अभिजीत तायशेटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडलाय. यावेळी अभिजीत तायशेटे असे म्हणालेत की, जरी मी या समितीचा अध्यक्ष असलो किंवा माझ्या जिल्हा परिषद सदस्यत्वाच्या कार्यकाळात हा शाहूंचा पूर्णाकृती पुतळा राधानगरी धरणावर बसवण्यात आला असला तरीसुद्धा याचे सगळे श्रेय राधानगरीच्या जनतेला आहे. राधानगरीच्या जनतेने मला संधी दिली म्हणून मी ही विकास कामं करू शकलो. शाहू महाराजांची प्रेरणा आणि राधानगरी जनतेचा आशीर्वाद हा सदैव आमच्या पाठीशी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. डॉक्टर प्राध्यापक चंद्रशेखर कांबळे सर यांनी उपस्थित सर्वांना शाहू महाराज यांचे सामाजिक, शैक्षणिक अशा एकूणच कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला. शाहूंच्या प्रेरणादायी विचारांची उजळणी केली. या कार्यक्रमाच्या दरम्यान राधानगरीची कन्या गायत्री शिंदे हिने लिहिलेल्या शाहू कन्या या पुस्तकाबद्दल व सिद्धार्थ कांबळे यांचे स्पर्धा परीक्षेतील यश याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी खऱ्या अर्थाने आकर्षक ठरले ते धुंडवडे गावचे लेझिम पथक आणि हलगी वाद्य. या लेझिम पथकाने या कार्यक्रमाला एका उत्साहाचे स्वरूप प्राप्त केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्याख्याते विश्वास पाटील यांनी केले. या कार्यक्रमासाठी राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख, गटशिक्षण अधिकारी मेंगाणे साहेब, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, पाटबंधारे विभागाचे अभियंता प्रवीण पारकर, गटशिक्षण अधिकारी गट लालसो मोहिते, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अजित पवार, फेजिवडे ग्रामपंचायत सरपंच प्रतिभा कासार, सुरेश बचाटे, सतीश फणसे, दादासो सांगावकर, विश्वास राऊत, चंद्रशेखर कांबळे, AD. Patil, Rajendra Chavan, Sandeep Patil, Shivaji Chougule, Navungare sir, Krishnath Salvi, Hasan Raut, Gani Choche, Farooq Navlekar, Vasant Patil, Pandu Patil, Deepak Patil आदी उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील व जिल्ह्यातील नवीन घडामोडींचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.